नमबुद्धाय, जय भीम, नमस्कार. Lord Buddha TV मी रत्नाकर मुळीक आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्रात विधानसभा रणधुमाळी अगदी माजलेली आहे आणि प्रचारसुद्धा सर्व उमेदवारांचा हा शिगेला पोहोचलेला आहे. आज आपण विधानसभा क्षेत्र 49 सावनेर कळमेश्वर इथे आहोत आणि आज आपण चर्चा करणार आहोत इथले महायुतीचे उमेदवार आशिष देशमुख सरांसोबत. सर, खूप खूप स्वागत आपलं.
नमस्कार.
सर्वप्रथम लॉर्ड बुद्धातर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि एकंदरीत परिस्थिती पाहता आपल्या ह्या क्षेत्राबद्दल काय सांगाल आणि आपल्या तयारीबद्दल काय सांगाल?
हे सर्व प्रेक्षकांना जय भीम. नक्कीच सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राच्या प्रत्येकच नागरिकाला येणाऱ्या वर्षाच्या शुभेच्छा देत असताना ह्या भागामध्ये परिवर्तन व्हावं, जबरदस्त परिवर्तन व्हावं याच्यासाठी इथची जनता आता सज्ज झाली आहे. मागच्या 25-30 वर्षामध्ये सातत्याने विकासाच्या दृष्टीने अतिशय मागास राहिलेला हा भाग, मी तर म्हणेल इथचे ते जे आमदार माजी आमदार होते ते ह्या जिल्ह्यातले खऱ्या अर्थाने सर्वात ज्यांनी कोणतंच असं ठोस काम न केलेले आमदार आपल्याला पाहायला मिळेल. निष्क्रियतेचा महामेरू म्हणजे सुनील केदार अशीच आजची ओरड सर्व जनतेमधून मला ऐकायला येते. तरुणांमध्ये विशेष
कुठेतरी अशी धाक दपटशाही आणि दडपशाहीचं राजकारण देखील करण्यात आलं असं
नाही, त्या पलीकडे त्यांनी काही केलंच नाही. लोकांना दबावाखाली आणणं, गुंडागर्दी करणं, गैरकृत्य करणं, भ्रष्टाचार करणं आणि ह्या संपूर्ण परिसरामध्ये दबंगाई करून दबाव टाकून राजकारण फक्त करणं, या पलीकडे ज्या अपेक्षा लोकप्रतिनिधींकडून असतात त्याच्यामध्ये ते कुठंही काहीही परिणामकारक करू शकले नाही आहे. आज विकासाच्या दृष्टीने मागास झालेला सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र परिवर्तनाच्याकडे घोडदौड करताना आपल्याला पाहायला मिळतो. मला पूर्ण अपेक्षा आहे की ह्या भागाचा आमदार म्हणून ह्या कळमेश्वर व सावनेर तालुक्याचं चित्र, चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टीने मी प्रामाणिक प्रयत्न करील. त्याच्या अनुषंगाने एक कृती आराखडा मी बनवला आहे. प्रत्येकच घरापर्यंत, व्यक्तीपर्यंत मी काय करणार या विधानसभेसाठी ते मी त्याच्यामध्ये उल्लेखित केलं आहे. याच्याच विपरीत जो आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांचा अजूनपर्यंत कोणताही काय केल्यासंदर्भातला आढावा त्यांनी घेतला नाही आणि काय करणार आहे हेही ते सांगत नाही आहे.
मागचा पुढचा अजेंडा त्यांचा उपलब्ध नाही आहे.
त्यांचा नाही, मुळात त्यांच्याकडून लोकांना अपेक्षाही आता राहिल्या नाही. आणि म्हणून अपेक्षा जर असतील तर त्या भारतीय जनता पार्टीकडनं आहे, आमच्याकडनं आहे आणि त्या पूर्णत्वास नेण्यासाठी आशिष देशमुख जीवाचं रान करल.
प्रामाणिकतेने ह्या भागाच्या विकासाच्या संदर्भामध्ये असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विश्वासाने काम करील, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या क्षेत्रामध्ये बराचसा भाग जो आहे तो बहुजन समाजाचा आहे. बहुजन समाजाला देखील आपल्याकडनं खूप अपेक्षा आहे. म्हणजे आता जो कोणी उमेदवार निवडून येईल त्यांच्या खूप काही अपेक्षा आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे काय प्लान आहे?
नाही बघा, आज भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारच्या वतीने ज्या ज्या काही योजना मागच्या 10 वर्षामध्ये केंद्र व राज्य सरकारच्या आल्या, त्या कोणत्याही जाती धर्माला समाजाला वेगवेगळं करून नाही आल्या. प्रत्येकाला एकसारखं न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये ह्या सगळ्या योजना. आज लाडकी बहीण योजनेचा जर फायदा हा प्रत्येकच घटकाला होताना आपल्याला दिसतो. प्रत्येकच कुटुंबामध्ये 2 महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा जो मिळाला आहे तो मुस्लिम भगिनींना मिळाला आहे, तो बौद्ध समाजाच्या भगिनींना देखील मिळाला आहे, तो बहुजन समाजाच्या प्रत्येकच कुटुंबामध्ये, घरामध्ये, व्यक्तीपर्यंत आमच्या सर्व योजना ह्या पोचताच आहेत. कुठंही काही भेदभाव नाही आहे हे आज जनता देखील मान्य करते.
कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकापासून तर आता विधानसभेच्या निवडणुका देखील आता होऊ घातलेल्या आहेत, पण विरोधी पक्षांचं सातत्याने BJPवर ते टीकास्त्र आहे की आपण संविधान बदलणार आहात आणि आपण आरक्षणाला देखील आळा घालणार आहात. आपण काय सांगाल?
नाही, संविधान बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसनी पहिल्यांदा इंदिरा गांधींनी जेव्हा ह्या देशामध्ये आणीबाणी लादली तेव्हा झाला आहे. संविधान बदलण्याची कृती सातत्याने काँग्रेसच्या तर्फे कित्येकदा झालेली आहे. भारतीय जनता पार्टी ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी, त्यांनी दिलेलं हे जगातलं सर्वात चांगली संविधानाची रचना आहे, तिला कुठंही काही न करता त्याचाच समर्थन आणि त्याच्याच अनुषंगाने या देशाचं राजकारण आणि समाजकारण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मोदीजींनी म्हटलं आहे की कोणाचाही बाप समजा उतरला तरी संविधान बदलू शकत नाही आणि तीच खरी परिस्थिती आहे. आज संविधान बदलण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न होत असतील तर जे राहुल गांधी परदेशात जाऊन कबूल करतात की आम्ही आरक्षण बदलू, आम्ही संविधानाच्या संदर्भामध्ये आरक्षणाला येणाऱ्या काळामध्ये संपू, खरे संविधानाचे विरोधक हे काँग्रेसवाले आहेत. भारतीय जनता पार्टी ही सातत्याने संविधानाच्या हितासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी तत्परतेने झटत आली आहे आणि काम करत आली आहे.
सावनेर कळमेश्वर क्षेत्र जे आहे विपुल आहे आणि बरीचशी उपलब्धतासुद्धा इथे आहे रिसोर्सेसची जर मी गोष्ट केली. युवा वर्ग आणि महिलांसाठी आपण काय प्लॅन केलेले आहेत?
हे बघा, सावनेर तालुका विशेष करून मी बोलतो, आपल्या नागपूर जिल्ह्यातल्या 13ही तालुक्यापैकी अतिशय नैसर्गिक संपत्तीने भरभरून असलेला तालुका आहे. आज तिथे खापरखेडा ठिकाणी वीज निर्मिती होते. मोठ्या प्रमाणामध्ये सावनेर तालुक्यामध्ये कोळशाचे डिपॉझिट्स आहेत. मॅग्नीजसारखा मिनरल तिथे आहे, डोलोमाईट आहे, चुनखडी आहे <clears throat> आणि म्हणून खापा बडेगाव परिसरामध्ये असलेल्या मॅग्नीजच्या भरोश्यावर आपण इथे मोठा फेरो अलॉईसचा कारखाना नक्कीच आणू शकतो, ज्याच्या माध्यमातून तालुक्यातील तरुणांना तरुणींना उज्ज्वल भविष्य रोजगाराच्या संदर्भामध्ये मिळाले. आज आपण पाहतो की बुटीबोरी असेल, हिंगणा असेल, मिहान असेल, इथे जागा औद्योगिकरणासाठी शिल्लक उरले नाही. त्यामुळे सावनेर आणि कळमेश्वरच्या MIDCचं विस्तारीकरण व्हावं. आज सावनेर तालुक्यामध्ये मागच्या 35 वर्षामध्ये एकही नवीन उद्योग आलेला नाही आहे. जे तिथे उद्योग आहे, मग ती मंगस्याची टेक्स्टाईल मिल असेल, भागीमारी येथे पेप्सीचा कारखाना असेल किंवा मालूचा कारखाना असेल, हे आमचे वडील सन्मान्य रणजितबाबू देशमुख जेव्हा इथे आमदार मंत्री होते त्या काळातल्या, त्याच्यानंतर एकही नवीन उद्योग न आल्यामुळे आज बेरोजगारीचा प्रश्न प्रत्येकच घरामध्ये मोठा आहे. माझे सर्वात पहिले प्रयत्न हेच राहतील की ह्या दोन्ही MIDCचं विस्तारीकरण व्हावं, तिथं गरज असलेल्या मूलभूत सुविधा इंडस्ट्रीसाठी ज्या लागतात त्या परिपूर्ण करून ह्या दोन्ही MIDCमध्ये येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ सेंटरच्या माध्यमातून, सबसिडीच्या माध्यमातून जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करून आपल्या इथे चांगले इंडस्ट्रीज, मग त्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाच्या आधारावर असतील कृषी प्रक्रिया केंद्र किंवा खनिज, जो आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे जलसंपदा आहे. आज खेकरा नाल्यासारखा प्रकल्प असेल, आज कोलारसारखा प्रकल्प असेल, लवकरच चालू होणारा कोच्चीचा प्रकल्प असेल, कळमेश्वर तालुक्यामध्ये पाण्याची उपलब्धता आहे. ह्या सर्वांच्या सिंचनाची सोय कालव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, इथं पीक पद्धती बदलून इथे नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेतकऱ्याला जास्ती सुखी समृद्ध करण्याच्या संदर्भामध्ये देखील आपला आराखडा आहे, तो देखील आपण नक्कीच करू. पण आपण जसं म्हणता की इथे असलेली खनिज संपदा, इथे असलेली जलसंपदा आणि सोबतच मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बडेगाव भागामध्ये आता टुरिस्ट यायला लागले आहे, पर्यटक यायला लागले आहे. दोन तिथे वाईल्ड लाईफ सफारीसाठी खेकडा नाल्यासारखं सुंदर परिसर तिथे आहे.
खेकरा नाल्याचा उल्लेख केला, तिथे पण
तर पर्यटनाच्या दृष्टीने देखील विकास व्हावा, ज्याच्या माध्यमातून देखील रोजगार येईल आणि आर्थिक चलन आमच्या या आदिवासी भागामध्ये मागास असलेल्या सावनेर तालुक्यामध्ये येईल. अशा विविध पैलूंवर जर दूरदृष्टी ठेवून काम केलं तर नक्कीच सावनेर विधानसभा क्षेत्र हे जिल्ह्यातलं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातलं एक नंबरचं विधानसभा क्षेत्र करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. नक्कीच ते करून दाखवण्याची जिद्द देखील माझ्यामध्ये आहे.
लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून आपल्याला आपले क्षेत्रात ते सुद्धा जनता पाहते आहे आणि आपल्या प्रचाराचा सुद्धा धडाका आपण सुरू केलेला आहे. तर आतापर्यंतचा प्रतिसाद आपल्याला कसा लाभला आणि इथून पुढे तुम्ही आपल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही आमच्यासोबत कधी फिरा, म्हणजे एवढा लोकांमध्ये उत्साह आहे. मी तर म्हणेल की जे निकाल लागतील ते भूतो न भविष्यती राहतील आणि सावनेर विधानसभा क्षेत्रातून सुनील केदाराचं रावण राज्य हे संपवल्याशिवाय आता इथची जनता शांत बसणार नाही.
जाता जाता एक अजून तुम्हाला मी विनंती करेल की तुम्ही आमच्या माध्यमातून, लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून नागरिकांना हे एक आवाहन जरूर करावं की 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्यांनी घराच्या बाहेर निघावं आणि मतदानाचा हक्क जरूर बजावावा.
हे सर्व जिल्ह्यातील सन्माननीय मतदार बंधूंनो, भगिनींनो, लोकशाहीचा सर्वात मोठा पर्व हा आता महाराष्ट्र विधानसभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना समोरे जायचा आहे. 20 तारखेला आपण सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडणं हे अतिशय गरजेचं आहे. आपल्या मताच्या माध्यमातून आपला आमदार निवडणं, येणाऱ्या राज्याच्या सरकारमध्ये स्वतःचा सहभाग नोंदवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. आपण त्या मतदानाला अवश्य बाहेर निघाल आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान कराल अशीच मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो.
तर आपल्यासोबत आज बातचीत करत होते सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना जे तिकीट मिळालेलं आहे, प्रचाराची रणधुरा त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्यांनी आवाहन देखील केलं आहे. आम्ही देखील लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की 20 तारखेला घराच्या बाहेर निघा, जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. तोपर्यंत लगेच भेटूया दुसऱ्या मुलाखतीमध्ये. जय भीम, नमस्कार.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.